सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षपदी विवेक कोकरे यांची अभिनंदनीय निवड, त्याचबरोबर तालुका निरीक्षकांच्या निवडी जाहीर. सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षपदी विवेक कोकरे यांची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व पक्षनिरीक्षक अरुण आसबे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. तसेच तालुका निरीक्षक म्हणून अमोल शिंदे खानापूर, दिनकर पाटील आटपाडी, मनोज शिंदे व चिमण डांगे कवठेमहांकाळ, टी पी पाटील व राजू पाटील मिरज, ताजुद्दीन तांबोळी पलूस व कडेगाव, आनंदराव पाटील शिराळा, संग्राम देशमुख वाळवा, दत्ताजी पाटील जत यांच्या निवडी करण्यात आल्या. नूतन अध्यक्ष व निरीक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार अरुण अण्णा लाड, निरीक्षक अरुण आसबे, जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, ताजुद्दीन तांबोळी, हयुम सावनूरकर, बी के नायकवाडी, महिला अध्यक्षा सुस्मिता जाधव, संजय पाटील, नूतन युवक जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांची भाषणे झाली. यावेळी महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष संजय बजाज, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, सरचिटणीस बाळासाहेब पाटील, अनिता सगरे, रमेश पाटील, विराज नाईक, जिल्हा बँकेचे संचालक बी एस पाटील, राजू जानकर, अजित दुधाळ, मनसूर खतीब, विश्वास माने पाटील, वास्कर शिंदे, किसन जानकर, जयदीप यादव, टी व्ही पाटील, गीतांजली इरकर, उत्तम चव्हाण, सुरेश शिंगटे यांच्यासह प्रदेश सदस्य, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, तालुकाध्यक्ष, युवक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू पाटील यांनी स्वागत केले तर अमोल शिंदे यांनी आभार मानले. विवेक कोकरे हे जत तालुक्यातील एक अभ्यासू युवा नेते आहेत. जत तालुक्याचा बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. धनगर समाजाचा एक अतिशय चांगला चेहरा म्हणून या सांगली जिल्ह्यात त्यांच्याकडे पाहिले जाते. राज्याचे राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांचा हा एक मास्टर स्ट्रोक म्हणून याकडे पाहिला जातो. त्यामुळे विवेक कोकरे यांच्या माध्यमातून आता सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यातील तोफ आता धडाडणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.